yang eleven Kumbharwadi विरुद्ध शिवसम्राट बाईंगवाडी. क्षेत्ररक्षण स्वीकारलंय शिवसम्राट बाईंगवाडीनं आणि फलंदाजी करतायत yang eleven Kumbharwadi. स्ट्राईकला आपण पाहतो Prathamesh kumbhar, एक नामांकित फलंदाज, पंचक्रोशीत नावाजलेले गाजलेले फलंदाज. आणि पहिला चेंडूचा सामना, प्रसाद यांचा पहिला चेंडू, चेंडूचा सन्मान केलाय. एक चेंडू एक धाव, एका धावेत समाधान. पाहूया दुसरी धाव पळून काढण्यात यश प्राप्त झालंय. दरम्यान दोन धावा पूर्ण होत आहेत. दोन धावेनिशी संघाचं खातं उघडतंय. संघाचा श्री गणेशा होतो.
आरामात घेऊन टाक ना.
मी पुन्हा एकदा मंडळाच्या लाईनमॅनना नम्र विनंती करतो, आपापली जागा घ्यायची. पुढचा चेंडू प्रसाद यांचा ऑफसाईडच्या दिशेने तटवलाय. क्षेत्ररक्षक झेल खाली येतो, मात्र झेल होऊ शकत नाहीये. तोपर्यंत दोन धावा पळून काढण्यात यश मिळते. बॅक टू बॅक दोन चेंडूवरती दोन धावा मिळाल्यात. पाहूया पुढचा चेंडू, धावसंख्या जाऊन पोहोचते बिनबाद चार. पहिलं षटक चालू, पहिल्या षटकातील काही चेंडू बाकी. पुढचा चेंडू प्रसाद यांचा पुन्हा एकदा, आणि हा लो फुलटा चेंडू त्याच पद्धतीने तटवलाय ऑफसाईडच्या दिशेनं. एक धाव पळून काढण्यात यश मिळाले. दरम्यान दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते. खूपच उत्कृष्ट फलंदाजी पाहायला मिळते. बॅक टू बॅक तीन चेंडूवरती सलग दोन दोन धाव काढण्यात यशस्वी दोन्ही फलंदाज. धाव संख्या दोन ची गतीने पुढे सरकते. धाव संख्या जाऊन पोहोचते बिनबाद. पहिलं षटक चालू, सहा, तीन चेंडू आणि झाल्यात सहा धावा. पुढचा चेंडू प्रसाद यांचा पुन्हा एकदा प्रथमेश यांच्यासाठी आणि हा उंच तटवलाय चेंडू, मात्र सहा धावांसाठी षटकार घोषित करतायत पंच संदेश गाडी. आता मात्र संघ खूपच आक्रमक झालेला दिसतो. धावसंख्या सहाने पुढे सरकते, जाऊन पोहोचते दहा, वन झिरो टेन सॉरी बारा. धावसंख्या जाऊन पोहोचते ट्वेल्व. पहिलं षटक अजूनही चालू, षटकातील अजूनही काही चेंडू बाकी.
हे बापू बरोबर होता मगाचा बॉल ऑफसाईड.
पुढचा चेंडू घेऊन प्रसाद आणि हा पुन्हा एकदा फुलटा चेंडू. पाहूया एक टप्पा सरळ हातामध्ये क्षेत्ररक्षणाच्या, मात्र या चेंडूवरती सुद्धा दोन धावा पळून काढण्यात यश मिळते दोन्ही फलंदाजांना. धाव संख्या वेगवान पद्धतीने पुढे सरकते. धाव संख्या दोन न पुढे सरकते, जाऊन पोहोचते वन फोर चौदा फोर्टीन. पहिलं षटक अजूनही प्रगतीपथावर. पहिल्या षटकाच्या स्पेल मधले अजूनही काही चेंडू बाकी, अजूनही काही चेंडू शिल्लक. पाहूया काही चेंडूंचा सामना बाकी असताना प्रथमेश आपल्या संघासाठी किती धावा घेऊ शकतात.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा हलका कटोरा चेंडू, मात्र एका धावेसाठी आणि एका धावेत समाधान. दरम्यान षटक संपल्याची घोषणा होते. षटक संपल्याचे जाहीर होते संदेश खाडी यांच्याकडून. धावसंख्या जाऊन पोहोचते बिनबाद पंधरा. पहिल्या षटकाचा खेळ झालाय, पहिलं षटक संपलंय. या स्पेलचं दुसरं षटक घेऊन येताना प्रथमेश आपल्या संघासाठी आणि त्यांचा सामना करणारे सुद्धा प्रथमेश. आखूड टप्प्याचा चेंडू, मात्र एक धाव नक्कीच, एका धावेतच समाधान मानावं लागते. आता मात्र स्ट्राईक एंडवरती आपण पाहतोय अक्षय कुंभार. मात्र अक्षय कुंभार यांच्यासाठी एक अत्यंत महत्वाचं आणि खुश खबर, खुश खबर. अक्षय कुंभार यांनी जर या पुढच्या चेंडूवरती षटकार मारला तर निलेश डोंगरकर यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं रोख रक्कम पारितोषिक दिले जाईल. पाहूया अक्षय कुंभार स्वतः स्ट्राईक एंडवरती आहेत, षटकार मारू शकतात का? प्रथमेश यांचा पुढचा चेंडू अक्षय यांच्यासाठी. पाहूया अक्षय, हो आणि चेंडू जातो निर्धाव. चेंडू बॅटच्या टप्प्यात येत नाहीये. आखूड टप्प्याचा चेंडू, काहीसा खाली राहिलेला चेंडू, न समजलेला चेंडू, न कळलेला चेंडू, निर्धाव चेंडू. चेंडूवर धाव येत नाहीये. धावसंख्या आहे तिथे दुसरं षटक चालू असताना सोळा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा प्रथमेश, आठ पावलांचा रनअप अक्षय यांच्यासाठी. उंच टोळवलाय चेंडू, क्षेत्ररक्षण, दोन धाव पडून काढण्यात यश मिळत आहे. पाहूया तिसऱ्या धावेला रोख लागते का, परंतु पाहता पाहता तिसरी धाव सुद्धा पूर्ण होते. यंग इलेव्हन कुंभारवाडी या संघाची धावसंख्या तीन न पुढे सरकते. आता मात्र स्ट्राईक वरती येत आहेत प्रथमेश, एक अनुभवी फलंदाज, एक धडाडीचे फलंदाज. षटकातील काही चेंडू बाकी, बारा चेंडूचा खेळ बाकी होता. आता बारा चेंडूपैकी शेवटचे काही चेंडू बाकी आहेत. पाहूया त्या शेवट असलेल्या काही चेंडूमध्ये प्रथमेश आपल्या संघासाठी किती धावा काढू शकतात, किती धावा जमवू शकतात. पुन्हा एकदा प्रथमेश यांचा सामना करणार प्रथमेश, मात्र एका धावेतच समाधान आणि या एका धावेने संघाची धावसंख्या झाली आहे ट्वेंटी टू झिरो वीस. अजूनही षटकातील मला वाटतं काही चेंडू बाकी.
प्रथमेश सामना करण्यासाठी तयार अक्षय. पाहूया पाचशे एक रुपयाचं बक्षीस घेऊन जातात का? उंच टळवण्याचा प्रयत्न होता, मात्र झेल आणि झेल होऊ शकत नाहीये. त्याच्या क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला आणि या चेंडूवरती आपल्याला चार धावा पाहायला मिळते, चार धावा बघायला मिळते. धावसंख्या पुन्हा एकदा चार न पुढे ढकलले, चार न पुढे सरकले, जाऊन पोहोचतायत ट्वेंटी फोर चोवीस.
मी घेत असं झालं आणि चौका दिला.
चालू असलेल्या स्पर्धेमधील हा दुसरा semifinal चा सामना. पाहूया कोण जातो अंतिम सामन्यासाठी. पुढचा चेंडू पुढचा चेंडू प्रथमेश यांचा अक्षय यांच्यासाठी आणि हाही झेल होतो का पाहूया. आता मात्र झेलच्या खाली स्वतः संकेत नाही, मात्र त्यांना सुद्धा झेल टिपता आला नाहीये. गचाळ क्षेत्ररक्षण, एक धाव पुढे सरकते, एका धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते पंचवीस, ट्वेंटी फाय थ्री फाय आणि जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि सव्वीस धावांचं मोठं मोठं असं आव्हान. पाहूया सव्वीस धावांचं आव्हान पेलू शकते का शिवसम्राट बाईंगवाडी.
तर ह्याच्यानंतर एक साईन आहे, एक पेन द्यावा मला.
दोन्ही फलंदाज आपल्या टीमसाठी, आपल्या संघासाठी स्वतः कर्णधार स्ट्राईक एंडवरती आपण पाहतो संकेत बाईंग.
हे बॉलर कोण? बॉलर कोण?
स्वतःच पहिलं, वैयक्तिक पहिलं आणि मात्र संघाचं पहिलं षटक घेऊन येताना मंथन. या अगोदरच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं सुंदर कामगिरीचं प्रदर्शन होतं मंथन यांचं, परंतु आता मात्र हा सामना semifinal चा सामना. पाहूया मंथन यांची कामगिरी. पहिला चेंडू सामना करण्यासाठी तयार बाईंग. संघाचा श्री गणेशा होतो. पहिल्याच चेंडूवरती पहिली धाव मिळते, संघाचं खातं उघडते. पहिला चेंडू पहिली धाव, पहिलं षटक चालू. आता मंथन यांचा पुढचा चेंडू सामना करण्यासाठी तयार अजित. पंचांना पार करून टाकलेला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने तटवला चेंडू. पाहूया किती धावा मिळतात. एक धाव पळून काढण्यात यश मिळते. दरम्यान दुसरी धाव सुद्धा पळून काढण्यात यश मिळाले, परंतु दोन धावावरतीच रोख लावले, दोन धावेतच समाधान मानले संकेत बाईंग आणि आपला संघ दोन धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकले, जाऊन पोचले बिनबाद तीन. पहिलं षटक प्रगतीपथावर. पहिल्या षटकातील अजूनही काही चेंडू बाकी. मंथन आपल्या संघासाठी, आपल्या खेळासाठी पुढचा चेंडू सामना करणार अजित.
आणि खरोखरच खरोखरच उत्कृष्ट असा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला, उत्कृष्ट असा चेंडू बघायला मिळाला. चेंडू होता आखूड टप्प्याचा, चेंडू काही बॅटच्या टप्प्यात आला नाही, चेंडू निर्धाव जातोय, धाव काय मिळत नाहीये, धाव संख्या आहे तिथेच. अजित यांना चेंडू काही समजला नाहीये.
अजित पुढे बॅट फिरव पुढे.
पुन्हा एकदा मंथन आपल्या स्पेलचा पुढचा चेंडू घेऊन आणि पहिला धक्का मिळतो, गडी झेल बाद होतो. यष्टीच्या मागे उत्कृष्ट झेल टिपला गेलाय. पहिला धक्का बसतोय, पहिला गडी बाद होतो. तीन या धावेवरती अजूनही पहिलं षटक प्रगतीपथावर. पहिल्या षटकातील अजूनही काही चेंडू बाकी आहेत. आपण पाहतोय उत्कृष्ट गोलंदाजी.
बाटली काय गेली होती मगाशी? हो, बाटली काय गेली?
एक बॉल खेळून दे त्याला सचिन, एक रन तरी येऊन दे या बॉलला.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा मंथन यांचा सामना करणार सुचित. पाहूया आपल्या संघासाठी स्टेप आउट करण्याचा प्रयत्न, जोरदार अपील, परंतु जेवढ्या जोरदार पद्धतीची अपील आहे तेवढ्या जोरदार पद्धतीने फेटाळून लावले पंच संकेत भोवड यांनी. एक उत्कृष्ट पंच आपल्याला पाहायला मिळत आहेत या मैदानावरती, संदेश घाडी आणि संकेत भोवड. हाही निर्धाव चेंडू, याही चेंडूवरती धाव काय मिळू शकली नाहीये, धाव काय वाढत नाहीये, धाव पुढे सरकत नाहीये, धाव संख्या आहे तिथेच. पुढचा चेंडू मंथन यांचा सुचित यांच्यासाठी ऑफसाईडच्या दिशेने कटवलेला हा चेंडू, पाहूया किती धावा मिळू शकतात. मात्र दोन धावा पळून काढण्यात यश मिळाले. तिसरी धाव मिळेल का? तिसरी धावासाठी रोख लावले. दरम्यान षटक संपलंय, षटक संपलं असं जाहीर होतंय संदेश घाडी यांच्याकडून. आणि आता मात्र पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते एक गडी बाद पाच. एक घनघाती प्रहार करणारे फलंदाज, पंचक्रोशीत ज्यांना षटकारांचा बादशाह म्हणून संबोधलं जातं असे व्यक्तिमत्व म्हणजे संकेत बाई आपल्या समोर. सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे, आपल्याला अजून अंतिम सामना खेळवायचा आहे. खेळाडूंनी नोंद घ्यायची, कृपया सामन्याला उशीर करू नये. दुसरं षटक प्रगतीपथावर, पहिला चेंडू प्रथमेश यांचा सामना करणार संकेत आणि हा उंच टोलावला चेंडू पाहूया. मात्र पहिल्याच चेंडूवरती संकेत बाई यांनी सहा धावा मिळवल्यात. संकेत यांच्या बॅटमधून निघाल्या सुंदर अशा सहा धावा. मी या अगोदरच म्हटलं होतं, एक नामांकित फलंदाज आपण बघतोय, एक नामांकित फलंदाज आपल्या समोर आहे संकेत बाई पंचक्रोशीत, ज्यांना नामांकित म्हणून उपमा दिली जाते असे संकेत बाई आज आपण स्ट्राईक एंड वरती पाहतोय. आव्हान तसं खूप मोठं आहे, परंतु संकेत बाई यांच्यासारख्या प्लेअरसाठी तेवढंसं मोठं नाहीये. परंतु पुढच्या काहीशा चेंडूवरती आपल्या संघासाठी घणाघाती फलंदाजी करून आपल्या संघाला विजय मिळवून देतात का? कारण अवघे काही काही चेंडू बाकी आणि धावा मात्र खूप. पाहूया पुढचा चेंडू प्रथमेश यांचा, पुन्हा एकदा संकेत यांच्यासाठी उंच टोलवण्याचा प्रयत्न होता, मात्र एक धाव मिळाले. पाहूया दुसरी धाव मिळते का? आणि पाहता पाहता दुसरी धाव सुद्धा पूर्ण करण्यात यश मिळाले संकेत बाई आणि सुचित बाई यांना. दरम्यान या चेंडूवरती दोन धावा पळून काढण्यात यश मिळतंय. संघाची धावसंख्या दोन न पुढे सरकते. धावसंख्या जाऊन पोहोचते थर्टीन, एक तीन तेरा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा प्रथमेश यांचा. हो, आणि हा हाही चेंडू वाईट घोषित होतो. अतिरिक्त धावसंख्येत एक न भर पडते. मला वाटतं काहीसा प्रेशर आलेला दिसतोय आपल्याला प्रथमेश यांच्यावर. धावसंख्या जाऊन पोहोचते, धावसंख्या जाऊन पोहोचते चौदा. षटकातील अजूनही काही चेंडू बाकी. पुढचा चेंडू पुन्हा एकदा संकेत तयार आणि हा खूप टप्प्याचा चेंडू.
गेला अरे.
पाहूया किती धावा मिळत आहेत.
सचिन थांब, सचिन थांब, सचिन थांब, जा जा सचिन, घे घे हा.
मात्र आणि या चेंडूवरती गडी धावबाद होतो. दुसरा धक्का मिळतो सुचित यांच्याकडून, कारण स्ट्राईक गेटवरती जाणं गरजेचं होतं संकेत बाईंग यांना.
ए त्याला
धावसंख्या जाऊन पोहोचली होती पंधरा. दुसरं षटक चालू आहे. दुसऱ्या षटकातील काही चेंडू बाकी आहेत.
पाच रन तर तिथे फरक पडणार.
चेंडू बाकी आपण पाहतोय. स्ट्राईकवर मात्र संकेत अजून उभा ठाकलाय, मात्र हाही चेंडू निर्धाव जाताना दिसतोय. निर्धाव आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडूवरती धाव मिळत नाहीये. पाहूया संकेत आपल्या संघासाठी विजय घोषित करतात का? कोण विजयी होतोय, संकेत की प्रथमेश? सुंदर गोलंदाजीचं कौतुक करावं लागेल. जेवढी चांगली फलंदाजी आपण पाहतोय तेवढीच चांगली गोलंदाजी सुद्धा आपण पाहतोय प्रथमेश यांची स्वतःसाठी, आपल्या स्वतःच्या संघासाठी, संघाला विजय मिळवून देण्यासाठी. क्षेत्ररक्षणमध्ये थोडासा बदल दिसतोय. जिंकण्यासाठी फक्त दोन मोठ्या फटक्यांची गरज. आणि उंच टोलवला हे चेंडू क्षेत्ररक्षण झेल खाली येतोय का, झेल होतोय का? मात्र झेल होऊ शकला नाही. चेंडूवरती एक धाव मिळते.
कोणी मैदानात धावू धाव धाव कोणी मैदानात
पुढचा चेंडू अजित यांच्यासाठी प्रथमेश यांचा लो फुलटॉस चेंडू.
आता आली. बापू
थांब थांब एक मिनिट.
आणि सामना मात्र वाय ई सी सी कुंभारवाडी हा संघ विजेता होतो.